आता चार लोक काय म्हणतील याचं टेन्शन मला नाही येत, कारण की त्यातले तीन लोक माझ्या घरचेच आहे.
भावांनो, डीपी चांगला ठेवत जावा, कारण मुली डीपी बघूनच रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करतात.
बऱ्याच लोकांना माझा व्हॉट्सअप नंबर पाहिजे. कशाला? ज्या लोकांकडे आहे ना माझा व्हॉट्सअप नंबर, त्यांना विचारा त्यांची काय हालत आहे. असं काहीतरी बोलते ना मी, एका मिनिटात त्यांचा डीपीच रिमूव्ह होतो. बेकार आहे मी खरंच.
तुझं प्रेम होतं का कोणावर?
नाही ना, पण मला करायचं होतं प्रेम. आणि ज्या मुलावर प्रेम करायचं होतं ना, त्याच्याशीच लग्न पण करायचं होतं. प्रेम एकावर आणि लग्न दुसऱ्या बरोबर असं कसं करणार ना? ते म्हणजे कॉपी करून परीक्षा पास झाल्यासारखं वाटतं. प्रेम करायचं राहिलो. तुम्हाला सांगते, माझ्या गावात 2 मावशा, 3 आत्या, 4 मामा, 1 काका, टोटल मावस, चुलत आणि मामे भावंड पकडली ना तर 25 चुलत भावंड. आता एवढी सगळी लोक असल्यावर माझ्याकडे बघायची कोणाची हिंमत कशी होणार? म्हणून मी देवळात जाताना चपला कशा बाहेर काढून ठेवतो, तसा प्रेम करायचा विचार माझ्या मनातनं बाहेरच काढून ठेवला.
ही rose day, propose day, teddy day, Valentine day, hug day, पुन्हा अजून कोणते कोणते डे, तसलं काय जमत नाही. जेवायचा कार्यक्रम असेल तर सांगा.
मोजलेले नाहीत, पण नवऱ्याकडे माझे भरपूर पैसे उधारी बाकी आहेत. आणि काल तो मला लाडाने प्रेमाने बोलला, मग काय लाडक्या बहिणीचे आलेले पैसे पण मी त्याला देऊन टाकले.
उचक्यांना पण ट्रू कॉलर सारखी सिस्टीम पाहिजे होती, निदान कळलं तरी असतं नेमकं कोण आठवण काढते. स्वतःनी बायको ऐश्वर्या राय सारखी जरी राहिली तरी लग्न झालेल्या पुरुष असले शेजारनी रानू मंडलच आवडस.
बायको, आज काय माहित आहे का तुला?
माहिती आहे की आज प्रॉमिस डे आहे.
नवऱ्याला काय प्रॉमिस करणार आहेस?
मी तुमच्यासोबत 7 जन्मी राहणार.
ए, तसलं डेज बीज काय नसते, आपलं लग्न झाले. ए, चेष्टा करत होतो का मी?
एक वेळ अशी होती की नवरा बायको एकमेकांची हिंमत वाढवायची आणि आता एकमेकांची बीपी वाढवतात.
नवऱ्यासोबत भांडणं करणे, किरकिर करणे, त्याच्यावर चिडचिड करणे हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी लग्न करून मिळवला आहे.
आम्हाला पण कुंभमेळ्यात जायला लागतंय वाटतं. आमचे डोळे काही ते व्हायरल होत नाहीत.
अगं सोनूची मम्मी.
काय हो?
तुला माहिती का, आता ते पोरायचं पोरीचं काहीतरी चालू आहे पाय.
काय चालू आहे?
Hug day, chocolate day, kiss day, propose day, काय ते?
अहो काही नाही सोनूज पप्पा, तो लफड्यावाल्याचा सण राहतो.
एवढा मोठा? अगं ते काहीतरी वरत असल, अजून बी 2-4 दिवस आहे म्हणते ते.
अहो आपल्या गावात कसं सप्ताह बसतो आणि त्याची समाप्ती राहते 7 दिवस झाल्यावर.
हा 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 हा.
तसं यायचा सण राहतो तो, त्याची बी आता ती कोणता व्हंटाय डे ना, त्या दिवशी त्याची समाप्ती राहती.
हा हा, अरे हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
पण तुम्ही नका लक्ष देऊ त्याच्याकडं.
नाही नाही, मला काय करायचं, लफड्यावाल्याच आहे ते, मग कुठं लफडं आहे?